हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Chia Seeds. Chia Seeds ही परदेशी बिया आहे, त्यामुळे तिचं मराठीत नाव नाही. आपण चिया सीड्सला मराठीमध्ये चिया बियाणे बोलू शकतात. हे सब्जासारखा बिया आहे. हे पुदिन्याच्या कुळातील काळ्या आणि तपकिरी रंगाचा साल्विया हिस्पॅनिका वनस्पतीचा लहान अंडाकृती आकाराचा बिया आहे. चिया सीड्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Chia seeds can be eaten raw or soaked in water. दुसरा वाक्य आहे, Chia seeds are a good source of protein and omega three. तिसरा वाक्य आहे, Being low in carbohydrates, chia seeds helps in weight loss. चौथा वाक्य आहे, Chia seeds are rich in antioxidant properties that reduce the risk of cancer and heart disease.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.